नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र राज्यस्तरीय पात्रता परीक्षा म्हणजे सेट एक्झामबद्दल आलेली नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे तर जाणून घ्या व्हिडिओमार्फत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त प्रमाणात व्हिडिओ शेअर करा आणि त्याचप्रमाणे नवीन अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर महाराष्ट्र राज्यस्तरीय पात्रता परीक्षा सेट विद्यापीठ अनुदान आयोग मान्यताप्राप्त महाराष्ट्र व गोवा शासन प्राधि प्राधिकृत सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ याद्वारे जाहीर प्रकटन दिलेलं आहे. तर ही आहे बातमी आहे अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी आपले एक परिपत्रक काढून सेटबद्दलची काही माहिती दिलेली आहे. ती माहिती कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. जाहीर प्रकटन. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील सेट परीक्षा विभाग हा महाराष्ट्र शासनाची नोडल एजन्सी तसेच विद्यापीठ अनुदान आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार महाराष्ट्र व गोवा राज्यातील विद्यापीठ आणि वरिष्ठ महाविद्यालयात सहाय्यक प्राध्यापक पदाची पात्रता परीक्षा घेण्याकरिता प्राधिकृत विभाग आहे. दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी चाळीसाव्या सेट परीक्षेचे आयोजन सेट विभागामार्फत महाराष्ट्र व गोवा राज्यातील विद्यार्थ्यांकरिता अठरा शहरांमधील विविध महाविद्यालयात करण्यात आले आहे. सदर परीक्षेसंदर्भात समाजमाध्यमांवर काही बनावट बातम्या किंवा व्हिडिओ पसरविले जात आहेत. त्यात काहीही तथ्य नसल्याने अशा बातम्या किंवा व्हिडिओवर विद्यार्थ्यांनी विश्वास ठेवू नये. त्यास अनुसरून सेट परीक्षा विभागाने खोटी माहिती समाजमाध्यमांद्वारे पसरविणाऱ्या व्यक्तींवर सायबर पोलीस स्टेशन पुणे अर्ज क्रमांक आठशे एकोणसत्तर दोन हजार पंचवीसद्वारे दिनांक अकरा सहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजता तक्रार अर्ज दाखल केलेला आहे. तर असे प्रभारी कुलगुरू सचिव तथा सहाय्यक सचिव सेट परीक्षा यांनी एक जाहीर प्रकटन काढून म्हटलेलं आहे. तर ही होती सेट परीक्षेबद्दल आलेली नवीन माहिती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि अशाच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.